Yashashri शिंदेच्या हत्येच्या निषेधार्थ आज Uran मध्ये मोर्चा काढण्यात आला. यशस्वीला न्याय मिळावा या मागणीसाठी उरणकर रस्त्यावर उतरले. महात्मा गांधी पुतळ्यापासून मोर्चाला सुरुवात झाली. आरोपीला अटक करून फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी आंदोलकांनी केली. Yashashri Shinde हिचा निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. पनवेलच्या स्टेशन बाहेर झुडपामध्ये तिचा मृतदेह आढळला आणि या सगळ्यानंतर Uran मध्ये आता मोर्चा काढण्यात आला. यशस्वीला न्याय मिळावा या मागणीसाठी उरणकर रस्त्यावर उतरले. महात्मा गांधी पुतळ्यापासून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. आरोपीला अटक करून फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी आंदोलकांनी केली. यशस्वीची हत्या करण्यात आल्यानंतर उरणकर चांगलेच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले, कारण आज Uran मध्ये मोर्चा काढण्यात आला. यशस्वीची हत्या करून तिचा मृतदेह पनवेल स्टेशन बाहेर टाकण्यात आला होता आणि या सगळ्यानंतर आता तिथले ग्रामस्थ आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्या प्रकरणी आता आरोपीला अटक करून फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली जाते.
Zee चोवीस तास.